आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Digital अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. देणगीसाठी गुगल पे क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्याण्णव एक्क्याण्णव शून्य सात. चला, चिमुकल्यांची एक अंगणवाडी डिजिटल करण्यासाठी एकत्र येऊया.
नमस्कार. आज आज आपण करंजे जिल्हा परिषद गट आणि बलवडी पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या संदर्भात जनतेच्या मनातील कौल जाणून घेण्यासाठी बलवडी गावामध्ये आलेला आहे.
नमस्कार.
तर आपल्या बलवडी गावामधून उमेदवार पंचायत समितीला उभे आहेत, त्याचबरोबर बेनापूरमधूनही उमेदवार उभे आहेत पंचायत समितीला. जिल्हा परिषदला बेनापूरचे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीकडून मोहिते उमेदवार. तर काय सांगू सांगाल या उमेदवारांबद्दल?
काय, तानाजी नाना पाटील यांनी बलवडी गावात भरपूर काम केलेलं आहे. आमच्या आग्राना नदीवर जवळजवळ दोनशे मीटरवर सतरा बंधारे टोटल बांधलेले आहेत. त्यामुळे नदीचा बारमाही नदी चालू झालेली आहे. दुसरी गोष्ट, कॉन्क्रिटीकरण पूर्ण गावात त्यांनी केलेलं आहे आणि पाणी फाउंडेशनतर्फे दो आपल्या तालुक्यातून देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फत त्यांना प्रथम पुरस्कार मिळालेला आहे. आणि ज- आग्रणा नदी बारमाही झाल्यामुळे इथं सर्व शेतकरी खुश आहेत. तसेच कामाच्या बाबतीत म्हणलं तर त्यांना तोडच नाही. पाणी फाउंडेशन असू द्या, कोविडच्या काळात कोविड योद्धा म्हटलं तरी काय थोडक्यात हे नाही. त्यांनी व्हेंटिलेटर, बेड किंवा ॲम्ब्युलन्स कुठलीही सेवेच्या बाबतीत पूर्ण गावासाठी, तालुक्यासाठी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. सगळ्यांसाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांना कमळाच्या चिन्हावर सगळ्यांनी करून मतदान केलं तर एक नंबर आहे आणि आता त्यांच्यासारखं नाही. आणि दुसरी गोष्ट असं झालंय की दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पासून बेनापूरमध्ये एकाच गावात जवळजवळ आपण त्यांना पाच वेळा निवडून दिलेलं आहे. तरी पण आमच्या गावासाठी त्यांनी काय केलं नाही किंवा तालुक्यासाठी त्यांनी तर सांगावं कुठं कामं केलीत, कुठं काय केले. तसं आमचा आता जे नेता उभं राहिले त्यांचं तुम्हाला प्रूफ सहित सगळी कामं तुम्हाला टोटली काय पाहिजे ते देऊ शकतोय.
दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत जर अ, विचार करायचं म्हटलं तर आता आपण आपल्या गावातील उमेदवार जे आहेत अ, भारतीय जनता पार्टीकडून अ, प- बलवडी पंचायत समितीसाठी उभे आहेत ते तानाजी पाटील यांच्या बाबतीत सांगितलं.
होय.
आता शिवसेनेकडून याच ठिकाणी एक अनुभवी माजी जिल्हा परिषद सदस्य असणारे सुहास शिंदे साहेब ते आहेत.
होय.
त्यांच्या अ, ताब्यात खानापूरची नगरपंचायत आहे, गावातली स्थानिकला बेनापूरची सत्ता आहे आणि हा प्रगल्भ असा त्यांच्याकडे राजकीय अनुभव आहे.
त्यांनी यापूर्वीही घाटमाथ्यावरती जिल्हा परिषद सदस्य असताना विविध विकास कामे केलेली आहेत, काही सामाजिक कार्यात ते अग्रेसर असतात, असं त्यांचा पूर्णपणे प्रचारामध्ये धुरळा उडलेला आहे. तर दोन्हीच उमेदवारांची तफावत म्हटलं तर काय सांगाल तुम्ही?
नाही, तफावत आहे की, पण राजकीय घराणेशाही सगळं पूर्ण तालुक्यातनं किंवा आपल्या गटातनं सारखं एकाच गावाला काय दुसऱ्या गावात किती तर जवळजवळ आपल्या बावीस गाव आहेत, बावीस गावात दुसऱ्या गावात तिकीट द्यायला पाहिजे होतं. एकच एकच तीन प्रत्येक घराणेशाही जर चालवायची म्हणलं, जो काम करतंय ती मागं तसं राहते. तुम्ही नुसतं ह्याच्यासाठी जर करत असला, आपल्या घराणेशाही किंवा पदासाठी करत असला तर त्याचा काय उपयोग नाही ना. सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांना तिकीट मिळालं पाहिजे, सगळ्या गावातनं हे मिळालं पाहिजे, प्रचार झाला पाहिजे, सगळ्या गावांची कामं केली पाहिजे. नुसतं नगरपंचायत किंवा जिल्हा परिषद सदस्य झालं तर एका गावात किंवा एका तालुक्यात किंवा एका ह्याच्यात हे झालं तर होत नाही ना. जेवढे आपल्या गटात गाव आहे सगळ्यांचाच विकास केला पाहिजे ना.
म्हणजे आपलं असं म्हणणं येतं आहे की गटातील प्रत्येक गावाला यामध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे,
हा, प्रत्येक गावात नेतृत्व केलं पाहिजे, प्रत्येक गावात काम केली पाहिजेत, प्रत्येक गावाला निवडणुकीसाठी चान्स दिला पाहिजे.
एकाच गावाला वारं वारंवार संधी दिली जाते असं आपलं मत आहे.
एकाच गावाला पंच्याण्णव पासून तिकीट आहे साहेब. हा, पंच्याण्णव पासून एकाच गावाला तिकीट आहे. आता तर दोन्ही तिकीट एकाच गावात आहेत.
मग आपल्या गावचे उमेदवार जे आहेत ते अतिशय सक्षम विकास करण्यासाठी सामाजिक कार्यात अग्रसर आहात, आत्ताच आपण सांगितलं
होय होय, पूर्ण आपल्या खानापूर तालुक्यातच असा उमेदवार नाही किंवा नेता नाही सक्षम.
सक्षमपणे. आपल्या बलवडीकर म्हणून आपण आपल्या गावचे उमेदवार म्हणून त्यांच्या पाठीशी सक्षमपणे ठामपणे
होय, सर्व बलवडी, सर्व आमचा करंजे गट म्हणजे सगळे मतदार आहेत ते उत्साहित आहेत, त्यामुळे काय अडचण नाही.
जनतेच्या मनातील कौल या माध्यमातून आपण आपली प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर काय सांगाल आपल्या ह्या उमेदवारांच्या संदर्भात?
हे उमेदवार भाजप जनता पार्टीने भाजपा जनता पार्टीने यांना तिकीट दिलेलं आहे.
बर
तरी माझा खास विश्वास आहे की शंभर टक्के भारतीय जनता पार्टी तानाजी पाटील निवडून येणार, ही माझी मला खात्री आहे.
बर बर.
त्यांनी नदीवर पूल बांधण्यासाठी चार कोटी रुपये मंजूर करून आणून ते काम पूर्ण झालेलं आहे. गावात काँक्रीटीकरण केलेलं आहे पूर्ण आणि इतर दुसरी कामं त्यांनी भरपूर केलेली आहेत पंच्याण्णवपासून. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी शंभर टक्के निवडून येणार ही माझी खात्री आहे.
तुमच्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे इथून पुढं पंचायत समिती गणासाठी काय त्यांनी विकास करावा पंचायत समितीच्या माध्यमातून?
जी काय सार्वजनिक कामं असतील, रस्ते म्हणा, तलावाची कामं, गाळ उपसणे, पाण्याचा सिंचन साठा बनवणे, जास्त शेतकऱ्याचा फायदा कुठं होईल याच्यासाठी त्यांनी सार्वजनिक कामं पूर्ण करावी ती आणि जनतेसाठी होता होईल तेवढा फायदा व्हावा.
राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टीची आहे आणि महायुतीच्या माध्यमातून पंचायत समितीला सत्ता होती आणि हा निर्णय त्यांचाच आहे आणि आपले उमेदवार त्याच पक्षाचे आहेत. उद्या जर निवडून जरी आले तरी खालपासून वरपर्यंत सगळी भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि मग त्या विरोधात आपले उमेदवार सक्षमपणे त्याला विरोध कसे करतील, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरतील का, त्यासाठी काय तुम्हाला याबाबत वाटतंय?
ते जिल्हा परिषद शाळा संपूर्णच बंद होणार. मग याच्यासाठी सगळ्यांनी बसून त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
मग तुम्हाला खात्री आहे का
मध्यमवर्गीय लो- मुलांच्यासाठी ही एवढी फी भरू शकत नाही, तो इथपर्यंत पोचू शकत नाही. तर ही गोरगरिबांच्या मुलासाठी ही सर्वांनी बसून ते निर्णय घेतला पाहिजे.
ह्या दोन गावाचा विकास जर का विकासाचा जर विचार करायचा म्हटलं आणि दोघांचा अनुभव घ्यायचा म्हटलं तर काय सांगाल आपण बेनापूर आणि बलवडी या दोन गावातील फरक?
जेवढा बलवडीचा विकास झाला आहे तेवढा तिथं नेता असून त्या गावात रस्ते नाही, ती पाण्याची व्यवस्था नाही, त्याच्यामुळे तिने विकास काय केला?
हा बर.
ॲम्ब्युलन्सच नाही, पुन्हा गावात काँक्रीटीकरण नाही.
आपल्या गावामध्ये काय काय झालंय आणि आतापर्यंत विकास?
आपल्या गावात काँक्रीटीकरण झालंय, भरपूर बंधारे झालेत, शाळेचं नियोजन व्यवस्थित आहे, आरोग्य केंद्र आहे,
बर. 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 पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
संपूर्ण व्यवस्था पे पिण्याच्या पाण्याची आहे.
बर.
त्याच्यामुळे सगळी एकदम खुश.
उमेदवारांच्याकडे किती वर्ष सत्ता आहे त्यांची?
शंभर वर्ष आहे त्यांच्याकडं. काय केलं त्यांनी? काहीच करू शकले नाहीत.
काय सांगाल, आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक चालू आहे आणि आपल्या गावातील उमेदवार आहेत आणि प्रतिस्पर्धी विरोधी उमेदवार सुद्धा आपल्या शेजारच्या जवळच्याच गावातले, शिवशेजारच्या गावातले आहेत, तर काय सांगाल या दोन्ही उमेदवारांमध्ये?
हम्म. आहेत की. हा बलवडीचा उमेदवार तानाजी पाटील हा शाळेत आठवीत असताना एका मंडळाचा उपाध्यक्ष झालेला होता सुरुवातीपासून. काय त्याचं कामच तसं होतं म्हणून मंडळाने त्याला क्रांती मंडळ म्हणून होतं मुलांचं, हा युवकांचं.
बर. कशाचं मंडळ? बर, युवकांचं.
त्यावेळेला सगळ्यात आम्ही बुजुर्गांनी मिळून त्याला उपाध्यक्ष केलं, कारण त्याचं काम असं होतं की का कामच करणार, आतापर्यंत कामाशिवाय दुसरं काही त्यांनी केलेलं नाही.
बर.
आणि आमच्या गावामध्ये डेप्युटी सरपंच सरपंच म्हणून त्यांची मंडळी निवडून गेली बहुमतानं, जवळजवळ तीनशे मतांना निवडून गेलेली, तीनशे पंचवीस सरपंच जनरलमध्ये. आणि ह्यांचा कार्य असं आहे की कामाशिवाय दुसरं काही नाही, व्यसन अजिबात नाही, व्यसन एकच काम करणे हा व्यसन त्यांचा आहे. त्या
विकासाबाबत काय सांगाल आपण आपल्या गावाच्या झालेल्या विकासात?
आमच्या गावामध्ये काही असं हे नव्हतं, रस्ता वगैरे काही नव्हतंच, पूर्ण कच्चा रस्ता होता, डांबरी सुद्धा नव्हता.
जसं ते निवडून आलेत, इलेक्शनमध्ये निवडून यायला सुरुवात झाली तेव्हापासून सरपंच झाले, डेप्युटी झाले, तेव्हापासून त्यांनी कामाचा विकास महाभयंकर केलेला आहे. आमच्या गावामध्ये दुष्काळाच्या वेळेला पाणी नव्हतं, जावा जावा खर खर्चासाठी पाणी नव्हतं, तर चार किलोमीटर इथं संप इथून संभोखडी आहे. संभोखडीमध्ये कायमस्वरूपी वाहणारं ह्याचं संभोखडीचं पाणी असायचं दुष्काळामध्ये सुद्धा, तिथून त्यांनी पाणी आणून हे सर्व गावाला समस्या सोडवून टाकली खर्चाच्या पाण्याची. तसेच पाणी शुद्ध करून करून सगळ्या गावाला फिल्टर करून प्यायला देतात.
आता तुमच्या गावचे उमेदवार आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी जे बेनापूरचे उमेदवार आहेत त्यांनी यापूर्वीही आपल्या जिल्हा परिषद जिल्हा परिषदला ते निवडून आलेले होते.
हां, हो, बर,
जिल्हा परिषदच्या माध्यमातून डी पी सी म्हणून ते सदस्य पण होते जिल्हा नियोजनचे.
हो, ते
तर जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांनी या जिल्हा परिषद गटामध्ये विकास कामे भरपूर केलेले आहेत असा त्यांचा दावा आहे. याच्याबद्दल काय म्हणाल आपण?
त्यांचं काम आहे, मी दावा काम केलं म्हणायचं, परंतु ही सगळं आमच्या या आगरणीचं जलसिंचनाचं काम उभा राहून तानाजी पाटलांनी केलेलं आहे. हे सगळं इथं पाहिजे तिथं पाहिजे, नको नको त्या ठिकाणी कॅन्सल करून चांगल्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाणी अडवून पाणी जिरवून आज गाव आमचा सुजलाम सुफलाम केलेला आहे.
दोन्ही गावांच्या विकासाची तुलना केली तर कुठला तुम्हाला सरस वाटतंय, काय म्हणायचं आहे?
आमचं गाव सरस आहे आणि आमचा कार्यकर्ता त्यांच्यापेक्षा सरस आहे.
बर.
आणि प्रत्येक गावात आम्ही गेलो तर ह्या माणसाचं बाहेरून माणसं येऊन इथं मुख्यमंत्री सुद्धा येऊन गेलेले आहेत, फडणवीस साहेब विकास काम बघून गेलेले आहेत. आणि तानाजी पाटलासारखा कार्यकर्ता कोणी नाही असं एक आमच्या ह्याच्या मतदारसंघामध्ये आता ह्या गणामध्ये सगळ्याची वाहवा चालू आहे. सगळे आपल्या आम्हाला आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे आमची सीट निवडून येणार तर येणारच, यात काही शंका नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.